श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असे अनेक सेवेकरी आहे, असे अनेक भक्त आहेत की श्री गुरुचरित्र पारायण करण्याची त्यांना खूप इच्छा आहे, पण नियम ऐकूनच गुरुचरित्र पारायण करण्याचं त्यांचं धाडस होत नाही. किंवा बऱ्याच वेळेला चला सेवा सांगितली आहे किंवा ही सेवा केल्यानं असा लाभ होतात, हे संकट टळतात, म्हणून एक वेळा श्री गुरुचरित्र पारायण केलं केलं खरं, पण दुसऱ्या वेळेला करण्याची भीती वाटते. नको रे बाबा, एवढे नियम पाळावे लागतात आणि अशी चूक झाली तर दत्त महाराज आपल्याला अशी शिक्षा देतील, ती चूक झाली तर त्याचबरोबर तो नियम नाही पाळला तर आपल्यासोबत असं काहीतरी वाईट होईल. वाईट गोष्टी झा होण्यापेक्षा काहीतरी बघा आपल्यासोबत वाईट घडण्यापेक्षा ही सेवाच नको, ही सेवा खूप अवघड आहे असं बरेच जण विचार करतात. पण बघा, तुम्हाला मी श्री गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आहे, अगदी साधे सोपे नियम पाळून तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण कसं करता येणार आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. त्याचबरोबर श्री गुरुचरित्र ग्रंथ चं पारायण करत असताना काय खावं, काय खाऊ नये, तर बघा त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जगाच्या पाठीवर तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही हे श्री गुरुचरित्र पारायण करू शकता. तर हे गु गुरुचरित्र पारायण बघा, त्या पारायण काळात तुम्ही कुठल्या गोष्टी पाळल्या पाहिजेत जेणेकरून तुम्हाला त्याचं शंभर टक्के फळ जे आहे ते प्राप्त होईल. अगदी विश्वासानं श्रद्धेनं गुरुचरित्राचं पारायण करा, त्याचं बघा एकशे एक टक्का फळ जे आहे ते प्राप्त होत असतं. दत्त महाराज साक्षात तुम्हाला दर्शन देत असतात. या पारायण जो पारायण करत असतो पारायण काळात दत्त महाराज स्वतः तुम्हाला दर्शन देत असतात. बघा, तुमचं तुमचं गुरुपाठबळ जे आहे ना ते सुद्धा याने स्ट्रॉंग होईल. आणि जेव्हा आपलं गुरुपाठबळ स्ट्रॉंग असतं तेव्हा काय तर कुंडलीतील दोष काय असतील, काही पितृदोष काय असतील, ग्रहांची शांती काय असेल, बघा ते ग्रहदोष असतील तर काही बघा कितीही अडचणी येऊ द्या, सगळ्या संकटांना पार करून तुम्ही पुढे जाल आणि तुमचं जे काही ध्येय आहे ते तुम्ही गाठाल. गुरुचरित्र पारायण हे एकदा तरी मनुष्यानं आवर्जून करावं. जन्माला आल्यापासून एकदा तरी श्री गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, खूप लक्ष देऊन ऐका बरं का.
देव हा भीतीचा विषय नाही, देव हा भक्तीचा विषय आहे, हे सर्वात आधी लक्षात घ्या. त्यामुळे माझ्याकडून अशी चूक झाली तर देव मला शिक्षा करेल, माझ्याकडून तो नियम पाळायला गेला नाही तर माझ्यासोबत काहीतरी वाईट होईल, असं अजिबात मनात आणू नका. आणि निसंकोचपणे अगदी त्यांना दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना शरण जा आणि तुम्ही दत्त बघा श्री गुरुचरित्र पारायणाला तुम्ही सुरुवात तर करून बघा, ते आपोआप तुमच्याकडून करून घेत असता. बघा, अजिबात मनात काही आणू नका, कारण की बघा आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ना ते आपल्या कर्मामुळे होत असतं. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही किंवा देव कधीच कोणाच्या आयुष्यामध्ये वाईट काळ आणत नाही. या उलट आपण ज्या काही सेवा करतो, आपण जी काही सेवा करतो, जो काही देवधर्म करतो, जे काही अध्यात्म करत असतो, तुमच्या आईवडिलांनी सुद्धा जी काही सत्कर्म केलेले आहेत, जो काही देवधर्म केलेला आहे, तो सुद्धा तुमच्या आयुष्यात येणाऱ्या वाईट काळामधून तुम्हाला बाहेर निघण्यासाठी तुम्हाला मदत करत असतो. पण याकडे आपण कधीच लक्ष देत नाही. त्यामुळे इच्छा झाली आहे ना पारायण करण्याची, तर बघा महाराज तुमच्याकडून नक्कीच पारायण करून घेतील. गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होणं ही सुद्धा गुरुकृपाच असते. बघा, प्रत्येकाच्याच नशिबात नसतं श्री गुरुचरित्र पारायण करणं. त्यामुळे तुमच्या मनात आलंय ना की मला हे गु पारायण करायचं आहे, तर नक्कीच दत्त महाराजांना साक्षी माना, स्वामी समर्थ महाराजांना साक्षी माना, मानून त्यांच्या आशीर्वादानं या पारायणाला सुरुवात करा. आणि गुरूंचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि त्यांनीच मला त्यांच्या सेवेमध्ये बोलवलेलं आहे, हा भाव तुमच्या मनामध्ये ठेवा आणि सेवेला लागा. बघा, म्हणजे तुम्हाला कळणारही नाही की हे सात दिवस कसे जातील आणि तुम्ही कसं हे गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या गोष्टी आहेत, अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जराही गुरुचरित्र पारायणाबद्दल भीती वा उरणार नाही, एवढी खात्री आहे.
आता सर्वात
पहिलं आता बघा, गुरुचरित्र पारायण ज्या दिवशी तुम्ही सुरू करणार आहात त्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, घर सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे, दारामध्ये दारासमोर रांगोळी काढायची आहे आणि शक्य झालं तर हळदीचं लेपनसुद्धा करून घ्यायचं आहे. आता बघा, बरेच जण म्हणतात की गुरुचरित्र पारायण करायला कोणत्या दिवशी सुरुवात करावी, तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. या त्यामुळे तुमच्या मनामध्ये इच्छा झालेली आहे, दत्त महाराजांबद्दल आस्था निर्माण झालेली आहे, त्या दिवशी त्या क्षणाला तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. तर त्या बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गुरु चरित्र पारायण करण्याच्या आदल्या दिवशी, तुम्ही दुसऱ्या दिवशी सुरुवात करणार आहात तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला सर्वात पहिलं चा बघा चार कुत्रे जे आहेत त्यांना आणि एक गाय यांना तुम्हाला नैवेद्य, चपातीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्याजवळ दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल तर तिथे एक नारळ खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि त्यांना मनोमन हात जोडून प्रार्थना करायची आहे की मी हे हे पारायण करणार आहे, या यासाठी मला पारायण करायचं आहे, ते निर्विघ्नपणे पार पाडू दे म्हणून त्यांना बघा तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर तिथे अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, तुमचं जे पारायण काळात कुठलंही संकट येऊ देऊ नका, निर्विघ्नपणे पार पडू द्या म्हणून त्यांना सांगायचं आहे, गाऱ्हाणं घालायचं आहे. हा संकल्प नाही हे आवर्जून लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळपासून सकाळी पारायणाला सुरुवात करायची आहे. तेव्हा तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची. बघा करायची नाही तर देव बघा पारोशे तुळशीला पाणी नाही घातलेलं आणि तुम्ही पारायण करताय असं अजिबात करायचं नाही. सर्वात आधी आपली देवपूजा करायची. देवपूजा झाल्यानंतर सकाळी तुम्हाला बघा संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता.
कसा करायचा?
त्याप्रमाणे तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. आणि संकल्प करून झाल्यानंतर बघा तुम्हाला तुमचं सात दिवसात जी कोणती मनोकामना असेल, जे कोणतं तुमचं इच्छित कार्य असेल ते एकशे एक टक्का पूर्ण होईल. पण शेवटी काय, विश्वास खूप महत्त्वाचा आहे. तर संकल्प सुरुवातीला करायचा आहे. त्याच्याबरोबर तो बघा दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला सेवा करायची नाही, कारण बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. म्हणून तुम्ही पहाटे लवकर उठून पारायण केलं तरी चालणार आहे, परंतु बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ती वेळ तुम्हाला सोडून इतर वेळेस तुम्हाला वाचन करायचं आहे. वाचन करताना देखील बघा गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून अगदी सकाळी साडेतीन ते चार वाजल्यापासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारचे बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला पारायण करायचं नाही.
पूजा मांडणी
कशी करायची तर बघा तुमच्या देवघराच्या बाजूला छोटं काहीतरी बघा जागा असेल किंवा देवघराच्या समोर बाजूला कुठेही तुम्ही छोटीशी बघा पाट किंवा चौरंग घ्या, कुठेही बघा जिथे तुम्हाला हा ग्रंथ हलवता येणार नाही अशा पद्धतीने जागा निवडा. छोटासा पाट, चौरंग किंवा लाल वस्त्र अंथरा.
तो घ्या, त्यावर
त्यानंतर बघा पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढा, एक दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर बघा तुमच्याकडं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो त्या चौरंगावर पाटावर ठेवा किंवा अगदी देवघराच्या समोर तुम्ही मांडला असेल तर देवघरात असला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला त्यावर गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि तो तुम्ही बघा सात दिवस तो ग्रंथ हलवायचा नाही, तोपर्यंत तो तसाच ठेवायचा आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. जिथे कुठे तुम्ही मांडता मांडला असेल तिथे सात दिवस तुम्हाला ठेवायचा आहे. आज इथे मग उद्या तिथे असं करायचं नाही. ग्रंथाची जागा एकच करायची आहे. भले तुम्हाला बघा जागेचा प्रॉब्लेम असेल तर अगदी छोटं छोटासा पाट मांडून तुम्ही तिथे ठेवला तरी चालणार आहे, परंतु बघा एकच जागा करायची आहे आणि एकच वेळ निश्चित करायची आहे. हा नियम मात्र आवर्जून पाळा. आणि बघा न तुम्हाला देव तुम्हाला देवघर तुमचं वर असेल तर त्याच्या तुम्ही खाली बाजूला कुठेही मांडू शकता. फक्त पारायण काळात बघा तुम्ही वाचन करत असताना दिवा प्रज्वलित असायला हवा, दिवा लावलेला असावा आणि धूप, दीप, अगरबत्ती ही सुद्धा तुम्हाला लावून ठेवायची आहे. तसेच सात दिवस पहिल्या दिवशी तुम्ही ज्या जागेवर बसून पारायण करताय सात दिवस ती जागासुद्धा तीच ठेवायची आहे. शक्य झालं तर वेळसुद्धा तीच ठेवा. आवर्जून पुन्हा सांगते, हा कधीतरी काहीतरी अडचण आली, काहीतरी इमर्जन्सी आली, एखादा दिवस टायमिंग इकडे तिकडे झाला तर काहीच हरकत नाही, पण वाचनाची वेळ आणि जागा ही निश्चित करायची आहे, त्याचा आवर्जून प्रयत्न करा. आणि ग्रंथाची जागासुद्धा एकच ठेवायची आहे, ग्रंथ हलवायचा नाही. जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता त्यावेळेला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करायची आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची. सात दिवसांचे पारायण करताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे. त्यानंतर बघा तुम्हाला त्या ग्रंथात सुद्धा दिलेलं आहे पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचं, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी, असे सगळ्या अध्यायांची सोयीस्कर अशी त्याच्यात माहिती आहे, ती तुम्ही पहा पहिल्याच पानावर. त्याच्यात बघा स्वामी स्तवन जे आहे ते वाचायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते ते वाचायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे, अगदी रोज करायचं आहे. आणि त्यानंतर तुमचे रोजचे जे काही अध्याय आहेत ते तुम्हाला पठण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सात दिवसाचं पारायण करत असताना दररोज तुम्हाला आपलं पारायण वाचून झालं की त्यानंतर कोणत्याही फळाचा किंवा साखरेचा किंवा दूध साखरेचा किंवा रोज तुम्ही काहीतरी एखादं तुम्ही जे काही तुम्ही खाल त्याचा पदार्थ बघा तो पदार्थ स्वामी महाराजांना तुम्हाला तो नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे, दत्त महाराजांना दाखवायचा आहे. आणि तो तुम्ही बघा अगदी वाचून झाल्यानंतर ग्रंथाला दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आरती करायची. आरती सुरुवातीला गणपतीची करा, त्यानंतर दत्त महाराजांची बघा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती हा दत्त हा जाना ही आरती तुम्ही घेऊ शकता. किंवा बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आरत्या आहेत, तुम्ही त्या घेतल्या तरी चालतील. ह्या आरत्या घ्यायच्या आहे. एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला वाचनाला सुरुवात केली, त्याचा शेवटच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, अगदी साधं सोपं, काहीच अवघड नाही. वाचन करत असताना बघा शक्यतो तुम्हाला बघा जमीन म्हणजे चटईवर झोपायचं आहे, सतरंजीवर गादीवर झोपायचं नाही. पुन्हा कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला द्विदल धान्य जे आहे ते खायचं नाही. म्हणजे काय तुम्ही एक म एक धान्य जे आहे ते त्या पारायण काळात तुम्हाला ग्रहण करायचं आहे. मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हे नियम जे आहे ते तुम्हाला पाळायचेच आहेत, ते मात्र आवर्जून घ्या. त्याचबरोबर पारायण काळात तुम्ही वाचन करत असताना मध्येच कोणाशी बोलायचं नाही, फोन वगैरे आला तर तो देखील उचलायचा नाही, कोणाशीच बोलायचं नाही. त्या दिवसांचे ते अध्याय पूर्ण वाचून होईपर्यंत तुम्हाला अगदी शांततेने एकचित्ताने तुम्हाला ग्रंथाचं अध्याय जे आहे ते पठण करायचे आहे. आता इथे प्रश्न येतो की बऱ्याच जणांना खाली जमिनीवर बसता येत नाही, मग अशा वेळेला तुम्ही टेबल खुर्चीवर हे पारायण केलं तरीसुद्धा चालू शकतं. पण रोज ग्रंथ बघा सेम रोज ग्रंथ तुम्ही त्या ज्या टेबलावर जिथे ठेवलेला आहे ती जागा सात दिवस तीच असू द्यायची आहे. खुर्ची पण तीच घ्यायची आहे. खुर्चीवर बसल्यानंतर खाली पायाखाली तुम्ही एखादा आसन ठेवा आणि वेळ असेल तर सगळ्या गोष्टी सेम करायच्या आहे. फक्त तुम्ही टेबल खुर्चीवर बसून वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. कारण हा बघा तुम्हाला दत्तसेवेची ओढ लागलेली आहे आणि पारायणाची ओढ लागलेली आहे, पण तुम्हाला काहीतरी शारीरिक समस्या आहे आणि नियमांनी घाबरून करू की नाही जर मनात येत असेल तर तुम्ही निश्चिंत राहून तुम्ही अगदी ते बघा खुर्चीवर बसून देखील प्रा पारायण करू शकता.
असा प्रश्न जर
बघा दत्त महाराज आणि तो भक्त जे तुमच्या आयुष्यातील दत्त महाराज ज्या काही समस्या आहेत त्या कशा सोडवायच्या ते ते पाहतील. त्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील, त्यांच्या मनात जी काही भीती असेल ती कशी काढून टाकायची ते दत्त महाराज बघतील. ते ज्या कोणत्या नियमांचं त्यांना पालन करणं होत नाही, घरच्यांमुळे असू द्या किंवा अजून कोणत्या समस्यांमुळे, ती समस्या कशी दूर करायची त्या सर्व नियमांचं पालन करून त्या भक्तांकडून पारायण कसं करून घ्यायचं हे ठरवण्यासाठी किमान अगोदर बघा भक्त तुम्ही दत्त महाराजांच्या चरणी आणून बघा सगळं तुमची जी काही श्रद्धा विश्वास आहे ती त्यांच्या चरणी अर्पण करा आणि तुम्ही अगदी निसंकोचपणे पारायणाला सुरुवात करा. अगदी बघा, मी तुम्हाला तळमळीने सांगते, तुम्ही निसंकोचपणे पारायणाला सुरुवात केली ना तर दत्त महाराज तुमच्याकडून भरभरून सेवा करून घेतील. बघा, तुम तुम्हाला वाटलंही वाटलंही नसेल की माझ्याकडून ही सेवा होईल, अशी ही सेवा तुम्ही करू शकता. स्वामी समर्थांच्या चरणी आणून सोडायचं आहे आणि मग नंतर बाकी दत्त महाराज बघ बघून घेतील तुमच्याकडून ही सेवा कशी करून घ्यायची, काय सेवा करून घ्यायची. छोट्या छोट्या ज्या सगळ्या गोष्टी असतात पारायण करताना प्रश्न पडतात, तर मला वाटतं की मी तुमच्या त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे. आता वळूयात नियमांकडं. तर गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हा बघा, ही गोष्ट ही एक गोष्ट आहे. त्यानंतर सात दिवस तुम्हाला नॉनव्हेज सोडायचं आहे आणि तुमच्या घरातील सर्वांनी सोडलं तर अतिशय उत्तम. या सात काळा सात दिवसाच्या काळात म्हणजे पारायणाच्या काळात नॉनव्हेज बनवू नका, घरामध्ये कोणाला खाऊ देऊ नका. आणि तिसरा नियम म्हणजे ह्या सात दिवसामध्ये तुम्हाला परान्न जे आहे परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजेच काय, दुसऱ्याच्या घरचं अन्न जे आहे ते तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर कांदा लसणाचा वापर तुम्हाला जेवणामध्ये वापरायचा नाही. तुमच्या घरातील जे इतर मंडळी आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही कांदा लसणाचं तुम्ही जेवण बनवू शकता, पण ज्यांनी जे स्वतः पारायण करणार आहे त्यांनी हा नियम आवर्जून पाळायचा आहे. काय अवघड आहे हो या नियमांमध्ये. आणि मग हे हेच की भीती दाखवून दाखवून सांगून रंगून सांगण्यात काही अर्थ नाही. या छोट्या छोट्या तीन गोष्टी फक्त आहेत, त्या सात दिवसात पाळायच्या आहे. हाही प्रश्न पडतो की तुम्ही वर्किंग आहात, ऑफिसला जाता, मग तिथलं खाल्लं तर चालतं का? बघा, सात दिवस तुम्ही पारायण करताय तर तुम्हाला तुम्ही कुणाचंही खाऊ नका. सात दिवस आपलं आपलं तुम्ही जेवण जे आहे ते जेवायचं आहे. अशा अगदी साधे सोपे नियम आहेत. बघा, तुम्ही ते पाळून हे पारायण करायचं आहे. दत्त महाराज तुमच्याकडून स्वतः हे पारायण करून घेत आहेत, ते बघा सेवा करून घेत आहेत, ते सर्व काही करून घेणारे आहेत. करता करविता तो आहे, तो सर्व काही करून घेत असतो. त्याचबरोबर पारायण काळात बेडवरती झोपायचं नाही. तुम्ही सतरंजी, घोंगडी, चटई टाका, त्यावर तुम्ही झोपला तर चालणार आहे. तर अगदी असे साधे सोपे नियम आहेत, ते पाळून तुम्हाला हे पारायण करायचं आहे.
त्याचबरोबर रोज रात्री झोपण्याआधी श्री विष्णू सहस्रनाम जे आहे स्तोत्र ते पठण करायचं आहे, जेणेकरून आपण वाचन करत असताना, ग्रंथाचं वाचन करताना चुक चुकलं, काही चुका झाल्या तर त्या क्षमा याचना म्हणून अगदी रोज तुम्हाला हे पठण करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला झोपायचं आहे. असे अगदी साधे सोपे नियम आहेत, ते पाळून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.